शित्तूरवरून तो पोरगा आदर्श वस्ताद आनंदा भोसले मामांचा चिरंजीव 97 किलो गटात कोल्हापूर जिल्ह्याचं नेतृत्व.
जिल्ह्याचा उगवता तारा आणि अस्सल हिरा असणारा पोरगा. कुस्ती चालू आहे, तगडी कुस्ती चालू आहे या मैदानात. ते
दोन अटी तटीच्या कुस्त्या चालू आहे. पैलवान गतिमानता महत्वाची आहे आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
हात हात
भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडे जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या.
दोन हात
मैदान खाचा खास गच्च भरलेला आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीने आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. गेले एक महिन्यापासून हा आटोकाट परिश्रम, कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
हो
याच वेळेला आज संकटमोचक मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेतून आयोजित केलेलं हे मैदान भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणारी तरुण पिढी निरोगी आणि निर्व्यसनी झाली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे. याचसाठी आज एवढा मोठा अट्टाहास केलेला आहे. हिंद केसरी पैलवान रोहित पटेल अनेक पदकाचे मानकरी आणि खरोखर रोहित पटेल यांनी या जळगाव जिल्ह्याचा सुपुत्र त्रिपाल महाराज केसरी विजय चौधरी सारखा पैलवान घडवला
अगदी बरोबर.
अनेक पैलवान घडवले त्याच्यासह रोहित पटेल पैलवानांनी अनेक पैलवान घडवले आहेत महाराष्ट्राचे. जन्मभूमी जरी मध्य प्रदेश असली तर त्यांची कर्मभूमी महाराष्ट्र आहे.
रोहित पहलवान हात ऊपर कीजिए. रोहित जी पहलवान टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
हो, 2012 सालचे हिंद केसरी आहे.
आणि कला लोट लावण्याचा प्रयत्न.
हल्ला धुडकावून लावला. कुस्ती
गुरु कसा असावा तर रोहित पटेल यांच्यासारखा.
गुरु असता पती नका इतरांचा लेखा कोण करी, याची रंका काय भीक मागे चांगल्या गुणा.
मनाच्या दोघे सिद्ध पावे.
सद्गुरु विषय बोलतोय. गुरु पावलो पावले भेटतात. गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा हेही शिकवाय गुरुच असतात, पण हे सद्गुरु आहे म्हणून आज एवढं मोठं पैलवान घडवलं. एक पैलवान घडवायला म्हणजे 15-20 वर्ष कष्ट घ्यावं लागतं.
कुस्तीत वतनदारी चालत नाही, कुस्ती अंगात असावी लागते, कुस्ती रक्तात असावी लागते. आज विजय भाऊंचे पिताश्री नतवांना इथं हजर आहे, आमच्या आईसाहेब हजर आहे. मगाशी सांगितलं, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. कुणाच्या पोटी कोण जन्माला सांगता येत नाही. ज्या मातीची कुशीलवान त्या मातीच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्वान मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे. करा टाळ्या जरा, करा जरा टाळ्या. आईसाहेब उठून या दोघांसाठी टाळ्या करा. या जळगाव जिल्ह्याचं भूषण, या जळगाव जिल्ह्याचं कुस्तीचं वैभव, ट्रिपल भारत केसरी विजय चौधरी.
हो हो, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा, जो जागता तयाचे हिता धन्य माता पिता तयाची या, कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. ज्या आईची खूप शीलवान असते, ज्या बापाची बहु बलवान असते, त्यांच्या पोटी पैलवान रक्त जन्माला येतात. खऱ्या अर्थानं या लाल मातीला एक हिरा दिला असा विजय चौधरी नावाचा.
फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न म्हणजे विजय चौधरी.
मध्यभागी अजिंक्य माळीचा कब्जा अभिजित भोसलेवरती
तगडी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे.
घालून देण्याचा प्रयत्न.
भव्य आणि दिव्य असं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे.
व्यासपीठावरती आत्ताच उल्लेख केला, एक आदर्श माता आणि एक आदर्श पिता, ज्याने विजय चौधरी सारखं नवरत्न या महाराष्ट्राला आणि या देशाला दिले. तिथंच एकेरी कास नागपट्टी पंच सतर्क नागाचं इटुळ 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 झालेलं आहे. टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवून शुभेच्छा द्या.
काही सुद्धा घडू शकतंय, लेकिन फिर भी पकडा गयो.
बच गयो.
ही कुस्ती कुस्ती ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, तीन धाडस आहे, याचा मनमनगत मेंदू संतुलन आहे, त्याची कुस्ती. सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, आल्यावणी दिसतो तो पैलवान नव्हे.
पैलवान
अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तवा हे शक्य होत असतं. माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, नाहीतर तुम्हीच बोला.
पैलवान म्हणजे का? हो,
सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावरी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
उकळी
परत एक लंगे नागपट्टे आणि
पुन्हा पुन्हा एकदा एक लंगी बनवलेली आहे. टाळी टाळीत बच गयो. हो,
पंचाचा निर्णय अंतिम आहे. पण
पैलवान म्हणजे का?
साधुत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, दातृत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, वीराचं भूषण म्हणजे पैलवान, अखंड साधना म्हणजे पैलवान, पहिला वान म्हणजे पैलवान, याला सगळं कळतं तो पैलवान.
अगदी बरोबर आहे. काय? हो, जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, जो आपल्या कुमार पाटील वरती चला.
खालच्या गटातील एक कुस्त्यात येते
5 मिनिटं द्या पैलवान. हो पैलवान, शकील पैलवान, 5 मिनिटं द्या, 5 मिनिटं कुस्तीला 5 मिनिटं.
स्वतः.
पैलवानाचा कुंभमेळा भरलाय महाजन साहेबांनी.
हो,
साहेब, आपको देखा तो याद आया आने वाला पल, ऐसा लगता है सब भूल गए हुआ गुजरा हुआ काल. आपल्याला पाहिल्यानंतर आठवण येते येणाऱ्या काळाची. येणारा काळ आपला असणार आहे, कारण जनमानसाच्या नारेवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे.
याला देश कार्य म्हणतात, याला धर्म कार्य म्हणतात, यालाच राष्ट्र कार्य म्हणतात.
आखाड्यावरती कुमार पाटील आला. कुमार पाटील मोतीबाग तालमीला सराव करणारा.
आणि खेडी केडगावचा बबलू ज्याने हात वरती करा, या जिल्ह्याचा लढवय्या पोरगा गेली अनेक वर्षे झाला खानदेश आणि मराठवाड्यामध्ये एक नंबरला कुस्ती लढतो.
पण या कुमार पाटीलच्या घराण्यात फार मोठा इतिहास आहे. थोरला बंधू अंकुश पाटील, वडील कुंडलिक पाटील आणि कुंडलिक पाटलांचा चिरंजीव कुमार पाटील मानाच्या भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी आहे.
याच कुस्ती मैदानाला गुणवंत व्यायाम शाळेचे वस्ताद यत्नेकर बंधू इथं हजर झाली आहे.
हॅलो, सूत्रसंचालक मंडळी, कुस्तीला एक पंच आणि एक साईड पंच ठेवा, तरच निर्णय व्यवस्थित देता येतो.
हो, अगदी बरोबर.
4 पंच उभे राहिल्यानंतर निर्णय देता येत नाही. पंच परमेश्वर.
एक एक साइड पण ठेवा. पण काय कुस्ती.